पुणे शहराच्या मध्यभागी भरलेला हा आहे थेट शेतकरी ते ग्राहक शेतमाल विक्री बाजार. विषमुक्त पद्धतीने पिकलेलं अन्न थेट ग्राहकांना विक्री करण्याची ही व्यवस्था आहे. शेतकरी आणि ग्राहकांच्या समन्वयातून हा उपक्रम मागच्या 6 वर्षांपासून सुरू आहे. यामध्ये केवळ शेतकरीच सहभागी होत असून शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य दर मिळतोय.
आपल्या नेचर टू नर्चर कर्वेनगरचे साधारण 225 सभासद आहेत आणि ते रेग्युलर शनिवारी 7 ते 7:45 या वेळात येतात. आधी ऑर्डरप्रमाणे ऑर्डरची लिस्ट टाकली जाते आपल्या शेतकरी दादाताईंकडून आणि त्याप्रमाणे ऑर्डर देऊन त्यांचं सगळं प्रोड्यूस बाजूला ठेवलं जातं आणि बरोबर रांगेत उभं राहून शिस्तीमध्ये 6:45 ते सॉरी 7 ते 7:45 या वेळात सगळं वितरण होतं आणि शेतकरी दादाताई पुढे जातात.
शेतमाल विक्रीसाठी व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आलेत, ज्यामध्ये शेतकरी आपल्याकडील उपलब्ध शेतमालाची माहिती अगोदरच पोस्ट करतात. ग्राहक त्यावर आपली मागणी नोंदवतात आणि प्रत्येक शनिवारी हा माल थेट शेतकरी कोणत्याही मध्यस्थीशिवाय ग्राहकांना विक्री करतात.
27 जानेवारी 2018ला मी आमच्या इथे ग्रुप सुरू केला, व्हॉट्सॲप ग्रुप. आधी मी गांधी भवन नावाचा एक ग्रुप आहे, तिथे माझी मैत्रीण ॲडमिन आहे, तिकडे जाऊन भाजीपाला घेत होते. हळूहळू सगळ्या शेतकरी दादाताईंशी बोलले आणि मग त्यांना आमच्या इकडे पण येऊ शकतील का असं विचारलं. मग जसं ज्याला जमत होतं, म्हणजे सुरुवात अगदी 2-3 शेतकरी दादाताई आणि एक 4-5 कस्टमर्स, म्हणजे मला स्वतःला फरक जाणवायला लागला त्या मैत्रिणीच्या ग्रुपवरती भाजीपाला, फळं, धान्य घेतल्यापासून. आणि मग ती प्रेरणा निर्माण झाली की अरे आपल्या घरासाठी पण करावं आणि एकासाठी शेतकऱ्याला येणं परवडणार नाही आहे, तर त्याच्यासाठी आपण माउथ पब्लिसिटी केली तर अजून अजून ग्राहक आपल्याकडे येत राहतील आणि शेतकऱ्यांचा बेसिकली फायदा होईल.
अशा पद्धतीने शेतकरी जोडत गेले आणि ग्राहकही वाढत गेले. आता दर शनिवारी पुण्यातल्या कर्वेनगर, कोथरूड, बिबवेवाडी, सहकारनगर या ठिकाणी सकाळी 7 ते 11 या वेळेत शेतमालाची विक्री केली जाते. एका ठिकाणी केवळ 80 मिनिटं खरेदी विक्री चालते. विशेष म्हणजे मालाचा दर आधीच ठरवलेला असल्यामुळे ग्राहक कोणत्याही प्रकारची बार्गेनिंग न करता रांगा लावून शेतमाल खरेदी करतात.
आमचा व्हॉट्सअपवर ग्रुप आहे, माहिती ग्रुप आहे, त्याच्यानंतर ऑर्डर ग्रुप आहे. माहिती ग्रुपवर छान सगळे अपडेट असतात शेतीबाबत, सगळं आवडतं जे आपल्या जे मेंबर्स आहेत त्यांना ते त्याचा सुंदर फीडबॅक त्यांना देतात आणि कम्युनिकेशन असतं. आणि ऑर्डर ग्रुपवर शेतकरी दादाताई हार्वेस्टिंगच्या साधारण एक आठवडा आधी काय हार्वेस्ट करणार आहे त्याची लिस्ट टाकतात.
या उपक्रमामध्ये केवळ पुणेच नाही तर सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिकसह विदर्भ, मराठवाड्यातले शेतकरीही सहभागी आहेत. विषमुक्त पद्धतीने पिकवलेल्या शेतमालाला दुप्पट ते तीनपट दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांची या उपक्रमातून लाखोंची उलाढाल होतीये.
मी 2020 पासून या ग्रुपवरती भाज्या, फळं दोन्ही घेते. अतिशय सुंदर भाज्या असतात, सुरेख फळं असतात आणि विषमुक्त असल्यामुळे खाताना अगदी निर्धास्त वाटतं. त्याची काही चिंता करावीशी वाटत नाही आणि खूप छान मिळतं. खूप समाधानी आहे.
नेचर टू नर्चर असं या उपक्रमाला नाव देण्यात आलंय. प्रत्येक लोकेशनवर वेगवेगळे समन्वयक काम पाहतात, ज्यामध्ये सर्वजण कोणतेही कमिशन न घेता काम करतात. जे शेतकरी विषमुक्त अन्न पिकवतात तेच शेतकरी आपल्या शेतमालाचा दर ठरवतात. बाजारात कितीही दर असले तरी हा दर वर्षभर कायम असतो.
कुठल्याही प्रकारे भाव जो आहे त्याचा अधिकार शेतकरी दादा त्यांना दिलेला आहे पूर्णपणे ठरवायचा, कारण प्रोड्यूस शेतकरी दादा त्यांचं आहे तर त्याचा भाव ठरवायचा अधिकारही शेतकरी दादा त्यांचा आहे असं मला वाटतं. त्यामुळे आपल्याकडे जे भाव ठरवले जातात ते शेतकरी दादा त्यांनीच ठरवले जातात आणि त्याच भावानी सगळे मेंबर्स घेतात. म्हणजे मार्केटमध्ये उद्या जर कुठला भाव पडला, आता टोमॅटोचा भाव मध्ये खूप पडला होता किंवा कांद्याचा, तर आपल्याकडे वर्षभर तो रेट सेम राहतो.
दत्ता लवांडेसह bureau report, lokmatagro.com.